हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. तर आज आपण अंडा मसाला रेसिपी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. अंडा मसाला तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपण अंडी उकडून घेतलेली आहेत. 6 अंडी आपण एका टोपामध्ये पाणी टाकून उकडून शिजवून घेतलेले आहेत. 2 टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत, त्याच्यात आपण प्युरी तयार करून घेतलेली आहे. अंडी आपण उकडून घेतलेली, त्याचे आपण वरचे कवच काढून अंडी सोलून घेतलेली आहेत. सोलून घेतलेल्या अंड्यांचे आपण चाकूने तुकडे करून घेतलेले आहेत. गरम तव्यावरती आपण एक पळी तेल घालत आहे. गॅसची फ्लेम आहे ती आपण बारीक केलेली आहे. तेलामध्ये काही आपण मसाले भाजून घेणार आहे. त्यामध्ये आपण मिरची पावडर, थोडीशी हळद आणि यामध्ये आता आपण थोडेसे मीठ टाकत आहे. हे मसाले आपण गॅसच्या मंद आचेवरती भाजून घेत आहे. यामध्ये आता आपण चिरून घेतलेली एक एक अंडी तव्यावरती ठेवून घेत आहे. सर्व अंडी आपण या तेलाच्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे. अंड्याचे आपण 2 भाग करून घेतलेले आहेत आणि आता आपण अर्धी अर्धी अंडी तेलामध्ये भाजून घेणार आहे. एक एक करून आपण सर्व अंडी या तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व अंडी तेल आणि मसाल्यामध्ये लावून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व अंडी तेलामध्ये भाजून घेत आहे. बारीक गॅसवरती आपण 4-5 मिनिटे मसाल्यामध्ये अंडी भाजून घेणार आहे. 4-5 मिनिटांनंतर खालची बाजू भाजून झाली की आता आपण ती पलटी करून घेणार आहे. सर्व अंडी आपण पलटी करून घेणार आहे आणि दोन्ही बाजूंनी आपण मसाल्यामध्ये अंडी भाजून घेणार आहे. तव्यातील सर्व अंडी आपण पलटी करून घेतलेले आहेत आणि आता पलटी केलेली बाजूही आपण 4-5 मिनिटे भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण थोड्याशा मसाल्यामध्ये आपण दोन्ही बाजूंनी अंडी भाजून घेतलेली आहेत. अंडा मसाला तयार करण्यासाठी आपण गरम कढईमध्ये 2-2.5 पळी तेल टाकत आहे. गरम केलेल्या तेलामध्ये 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते टाकत आहे. कांदा आपल्याला गरम तेलामध्ये सतत परतून भाजून घ्यायचा आहे. कांदा आपण सतत परतून तेलामध्ये भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून परत परतून घेत आहे.
यामध्ये आता आपण अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरे यांचा मसाला तयार केलेला आहे. त्यातील 2 चमचे मसाला आपण यामध्ये टाकून तोही आपण तेलामध्ये भाजून घेत आहे. मसाले आपल्याला तेलामध्ये चांगले परतून भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपण 2 टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली आहे, ती आता यामध्ये घालत आहे. टोमॅटोची पेस्ट ही आपल्याला सतत असे परतून तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. टोमॅटोची पेस्ट ही आपण तेलामध्ये चांगली भाजून घेतलेली आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद, 1 चमचा रेड चिली पावडर टाकत आहे. गरम मसाला आपण अर्धा चमचा यामध्ये घालत आहे. कांदा लसूण मसाला 1.5-2 चमचे घालून हे सर्व मसाले आपण आता परतून घेत आहे. हे मसालेही आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा मीठ टाकून हे मसाले आपण सर्व परतून घेतलेले आहेत. तव्यावरती आपण तेलामध्ये भाजून घेतलेली अंडी आता या मसाल्यामध्ये एक एक करून आपण लावून घेत आहे. सर्व अंडी आपण या मसाल्यावरती या पद्धतीने अशी लावून घेणार आहे. या मसाल्यामध्येही आपण अंडी शिजवून घेणार आहे. झाकण ठेवून आपण अंडी 4-5 मिनिटे शिजवून घेत आहे. दुसऱ्या बाजूला आपण भात शिजवून घेतलेला आहे. 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून शिजवून घेतलेली अंडी पलटी करून घेत आहे. सर्व अंडी आपण एक एक करून पलटी करून घेणार आहे. अंड्यांची एक बाजू तर आता मसाल्यामध्ये चांगली भाजलेली आहे, दुसरी बाजूही खालची आपण मसाल्यामध्ये चांगली भाजून घेणार आहे. अंडा मसाल्यासोबत खाण्यासाठी ज्वारीची भाकरी तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण अंडा मसाला तयार केलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोच होत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.